मंदिरवर.
त्या ठिकाणी सर्व भाविकांना राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. त्या ठिकाणचं जे व्यवस्थापन मंडळ आहे भगवंताच्या माझ्या विघ्नेश्वराच्या सेवेमध्ये रममाण आहे. हा विघ्नहर नावाचा राक्षस, या विघ्नहर नावाच्या राक्षसाला पराजित करून टाकलं माझ्या गणरायानं. आणि गणरायानं सांगितलं, जिथं जिथं माझी पूजा असेल तिथं तिथं हे विघ्नासुरा तू यायचं नाही, कारण तो विघ्नासूर आहे, मी विघ्नेश्वर आहे. त्यावेळेला त्या विघ्नासुरानं दोन्ही हात जोडले, गणराज गणपतीच्या चरणी साष्टांग प्रणिपात केला आणि सांगितलं, हे देवादिदेवा गणराया, जिथं जिथं तुमची पूजा असेल मी कधीच येणार नाही. म्हणून सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची नुरवी. हा, विघ्नांची वार्ता नुरवी म्हणजे विघ्नांची वार्ता आपल्याकडे येणार नाही. पुरवी प्रेम म्हणजे प्रेम देणार, मंगलत्व देणार, आनंद देणार. म्हणून माझ्या गणराज गणपतीचा चेहरा जो आहे ना माझ्या विघ्नेश्वराचा, मंगलमय आहे, मंगलमय आनंदमय अशा प्रकारचा आहे. लांब रुंद अशा प्रकारची ती मूर्ती आहे. डोळ्यामध्ये माणिक आहे, कपाळावर हिरा आहे आणि ते दिव्य रूप तो सोहळा बघितल्यानंतर तहानभूक विसरल्या जाते. चहूबाजूला तटबंदी आहे, मध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचं मंदिर आहे. आपण सर्वांनी एकदा त्या ओझरला माझ्या विघ्नेश्वराच्या दर्शनाकरता जा. काही नाही, अष्टविनायक जर तुम्हाला करायचे असतील ना, एक दीड ते दोन दिवस लागतात. दोन दिवसामध्ये म्हणजे तीन दिवसामध्ये तुम्ही सगळ्यांचे दर्शन घेऊन येता असं म्हटलेलं आहे. शक्यतोवर अष्टविनायक यात्रा जी आहे, सगळी अष्टविनायक यात्रा करून पहिला जो मोरेश्वर मयुरेश्वर जो आहे, सगळे गणपती करून पुन्हा तिथंच जायचं असतं. ही यात्रा करत असताना कुठल्या पाहुण्या रावण्याच्या घरी जायचं नाही, नाही तर आम्ही येतो बुवा, आम्ही आलोत आता इकडं, हा आज तर मला उपवास आहे, दहा बारा डझन केळं आणून ठेवा, दोन चार किलो मस्त साबुदाण्याची खिचडी करून ठेवा, हा दोन चार किलो दही आणून ठेवा, मग आम्ही येतो फराफर फराफर वरपितो आणि मग आम्ही जातो. हे धंदे त्याच्यात चालत नाहीत.
इथे सुचिरभूत अंतःकरणानं उपासनेच्या दृष्टीनं आपल्याला ही अष्टविनायकाची यात्रा करायची असते. मी आपल्याला सर्वांना ही भौगोलिक माहिती सुद्धा देणार आहे की मोरे मोरगाव याची भौगोलिक माहिती काय, थेऊरची भौगोलिक माहिती काय, हा सिद्धटेकची काय, रांजणगावची काय, आजचा ओझरचा अतिशय गोड अशा प्रकारचा हा विघ्नेश्वर, हा फार पेशव्यांनी सुद्धा इथं फार मोठी सेवा केलेली आहे. मंदिरं जाणत्या मंडळीने बनवलेली आहेत, सुंदर मंदिर आहे. याची श्रीमंती याचं काही वर्णन करता येणार नाही, एवढी अफाट श्रीमंती आहे. म्हणून जीवनामधलं सगळं दुःख दूर होण्याकरिता आपल्याला या विघ्नेश्वराची प्रार्थना करावी लागेल की हे विघ्नेश्वरा, अनंत ब्रह्मांडा खालुते वरुते, तया विणरिते स्थळ नाही, तुझ्याशिवाय आहे काय बाबा? अरे बाबा, तुम्हाला जर माझा विघ्नेश्वर पाहायचा असेल तर ओझर नगरीमध्ये जा, डोळे भरून माझ्या विघ्नेश्वराकडे बघा, त्याचा शोध घ्यायचा आहे ना तुम्हाला. ओझर म्हणजे काय? हा तुमचा देह म्हणजे ओझर आहे, आणि तुमच्या आतमध्ये जो तुमचा श्वासोच्छ्वास चाललाय ना तो विघ्नेश्वर गणराज गणपती आहे बरं. हा, ज्याला आपल्या या देहरूपी ओझरामध्ये आत्मारूपी गणपतीचं विघ्नेश्वराचं दर्शन झालं, त्याच्या जीवनातले सगळेच्या सगळे विघ्न निघून गेले, सगळा आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला. हा आनंद घ्यायचा आहे आपल्याला. म्हणून आपले मुलं बाळं, आपल्या घरातली सगळी आबालवृद्ध सर्वांनी माझ्या गणरायाचं चिंतन करा, मनन करा. आणि त्याचं चिंतन करण्याकरिता, त्याचा शोध घेण्याकरिता कुठे बाहेर जायचं नाही. ईश्वराचा शोध व्यर्थ का करिता, माझ्या विघ्नेश्वराचा शोध व्यर्थ का करिता, प्रत्यक्ष असता तुम्हा पुढे, बरे तुम्ही त्याशी कोठे शोधसाल, तया विन स्थळ आहे कोठे. अरे आता तरी तुम्ही डोळे उघडून पहा सर्वातुनी ईश्वराला, माझ्या विघ्नेश्वराला. शुकदास म्हणे सर्वाभूती देव, घेऊ अनुभव प्रत्यक्षात. म्हणून आपल्याला हा अनुभव येण्याकरिता एकाग्र चित्तानं जे तुम्ही ही कथा ऐकताय, आज माझ्या ओझरच्या विघ्नेश्वराची कथा झाली, उद्या आपल्याला अशाच प्रसन्नतेनं माझ्या लेण्यांद्रीचा गिरिजात्मज, हो आणि गिरिजात्मज हातीनं बनविला पुतळा मातीचा, जिर रामाजाजी. हे ऐकायचं उद्या. लेण्यांद्री उद्याचा जो गणपती आहे ना, त्याचा आणि शिवछत्रपती महाराजांचा फार जवळचा संबंध आहे. म्हणून उद्या माझ्या शिवप्रभूचंही थोडंसं चरित्र त्यामध्ये येणार आहे, कारण ते त्या गणपतीमध्ये आहे, गिरिजात्मजामध्ये. म्हणून आज ओझरचा विघ्नेश्वर आपल्या सर्वांची विघ्न दूर करो. तुमच्या घरामध्ये धन द्रव्य, हा धनम अग्निर धनम वायू धनम सूर्यो धनम वसु धनम इंद्रो बृहस्पतिर वरुणम धनमस्मिना वैनतेयम सोमम पिब सोमम पिबत वृत्रः सोमम धनस्य सोमिनो मह्यम ददातु सोमिनः. न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामति भवन्ति कृतपुण्यानां भक्त्या श्री सुक्तं जपेत. दोन्ही हात जोडा. सरसिज निलये सरोज हस्ते धवलतमांशुक गंधमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोद्य त्रिभुवन भूतिकरी प्रसीद मह्यं. विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं भूमिं नमामि अच्युतवल्लभाम्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. खाली वाकून साष्टांग प्रणिपात करा. असे हात एकमेकांवर चोळा, तोंडावून हात फिरवा, दोन्ही हात वर करा, जोरदार टाळी वाजवा. महालक्ष्मी आपल्या सर्वांच्या जीवनात आनंद निर्माण करो. विघ्नेश्वर ओझरचा माझा गणराज गणपती आपल्या अंतःकरणात येऊन बसो, याकरता जोरदार पुन्हा एकदा टाळी वाजवा आणि भजन करा. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 हा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे. दोन्ही हात वर असे हात हलवा. बोलिये विघ्नेश्वर भगवान, पंढरीनाथ भगवान की, सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली की, अपने अपने माता पिता.
अतिशय सुंदर अशी आजची कथा झाली. आज गौरींचं विसर्जन. गौरींना निरोप देताना आपण गौरींच्या चरणी अशी प्रार्थना करूया की आपल्या भारतातील, या जगातील सर्व स्त्रियांना सुरक्षितता प्राप्त होऊ दे, सर्वांना सुख समृद्धी प्राप्त होऊ दे. हेच मागणं मागत गौरींच्या चरणी आणि विघ्नेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊया आणि पुन्हा भेटूया आपल्या सगळ्यांच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा यामध्ये. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी.
तुम्ही लेण्यांद्री या डोंगरावर जा, तीनशे सात पायऱ्या चढून वर जा. जाता जाता तुमच्यामध्ये असलेलं जे काही अज्ञान आहे, तुमच्यामध्ये असलेली दुर्बलता आहे, तुमच्यामध्ये असलेलं काठिण्य आहे, तुमच्यामध्ये असलेले सगळे दुर्गुण आहेत, प्रत्येक पायरीला टाकून द्या. आणि प्रत्येक पायरीला तुम्ही अभयम, सत्व संशुद्धीर, ज्ञान, योग, व्यवस्थिती, दान, दमश्च, यज्ञश्च, स्वाध्याय हे सगळे चांगले सद्गुण जे आहेत ना, हे माझ्या लेण्यांद्रीच्या गिरिजात्मजाच्या प्रत्येक पायरीला आपल्या आतमध्ये बाणवा. तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.